राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकाने मागील 2 दिवसात जिल्ह्यात विविध ठिकाणी देशी विदेशी दारू व हातभट्टी दारू वाहतूक करणाऱ्यांविरुद्ध कारवाई करून 2 कार, ऑटोरिक्षा व 2 दुचाकी वाहने जप्त केली आहे. सविस्तर वृत्त असे की लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून अवैध दारू निर्मिती, विक्री व वाहतुकीवर सातत्याने कारवाई करण्यात येत असून याच मोहिमेअंतर्गत राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या भरारी पथकाने शुक्रवारी सकाळच्या सुमारास अशोक चौक परिसरात प्रभू पिरप्पा ठणकेदार, वय 27 वर्षे, राहणार मड्डी वस्ती, हा त्याच्या हिरो होंडा कंपनीच्या मोटरसायकल क्रमांक MH 13 CF 6174 वरून 2 रबरी ट्यूबमध्ये 160 लिटर हातभट्टी दारूची वाहतूक करताना आढळून आल्याने त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एका अन्य कारवाईत याच पथकाने भुलाबाई चौक येथे सापळा रचून एका ऑटो रिक्षा क्रमांक MH 13 CT 1363 मधून अमर बाबू राठोड, वय 26 वर्षे व राहुल बाबू राठोड, वय 35 वर्षे, दोघेही राहणार बक्षी परगा, तालुका दक्षिण सोलापूर हे हातभट्टी दारूची वाहतूक करताना आढळून आल्याने त्यांच्या विरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायद्याअंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला आहे. त्यांच्या ताब्यातून 4 रबरी ट्यूबमधील 320 लिटर हातभट्टी दारूसह एकूण 1,82,400 किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई निरीक्षक सुनील कदम, दुय्यम निरीक्षक सुरेश झगडे, जवान नंदकुमार वेळापुरे, अण्णा करचे, अशोक माळी व वाहन चालक दीपक वाघमारे यांच्या पथकाने पार पाडली. एका अन्य कारवाईत दुय्यम निरीक्षक सांगोला यांच्या पथकाने शुक्रवारी दुपारच्या सुमारास सांगोला शहरात ज्ञानेश्वर तायप्पा कारंडे, वय 50 वर्षे, राहणार घेरडी, तालुका सांगोला या इसमास हिरो होंडा शाईन क्रमांक MH 13 BK 6809 वरून देशी दारूच्या 180 मिली क्षमतेच्या 48 बाटल्या वाहतूक करताना पकडले. याच पथकाने मांजरी, तालुका सांगोला गावाच्या हद्दीत विनोद महादेव चंदनशिवे, वय 27 वर्षे, राहणार संगे वावाडी, तालुका सांगोला या इसमास त्याच्या मारुती वॅगनर क्रमांक MH 4 DJ 3829 कारमधून देशी दारूच्या 180 मिलीच्या 192 बाटल्यांची वाहतूक करताना पकडले. त्याच्या ताब्यातून वाहनाच्या किमतीसह 2,23,440 किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई निरीक्षक सचिन भवड, दुय्यम निरीक्षक सौरभ भोसले, जवान तानाजी काळे व वाहनचालक मारुती जडगे यांच्या पथकाने पार पाडली.